चा येळकोट.
कडे पठार महाराज की जय.
अरे चार चौघा म्हणजे बसून सभेत झगडा असावा, आज काय झगडा बळण्याचा पगडा चबरा माणूस नसावा. शिवाजी सारखा शूर मराठा रणात लढणारा असावा, झाडावर जाणारा वायबर करणारा बुतकून पडणारा नसावा, देशावर जाणारा मांडी ठोकणारा असा मर्दगडी असावा, तुली पुढं बसणारा काड्या लोटणारा बायकोचा भाड्या नसावा. पाटलाची होऊ नवरी घरात सुगरणा असावा, घरात सुगरणा असावा पण गवऱ्या थापणारी नसावा. चौकात बसणारा चौकात उठणारा असा खेळगडी असावा, इथं तिथं बसणारा कोलत्या लावणारा असा गधाडा नसावा. सरपंचाची घेऊन पदवी गावातील पेशन असावा, दारू पिऊन गटरात लोळणारा असा गधाडा नसावा. बोल खंडोबा
महाराज की जय.
हा मधुकर.
शाहीर मधुकर खारडे.
शाहीर मधुकर खारडे आळंद.
आळंदकर.
तुमचा फोन नंबर?
735039. डबल डबल.
फोन नंबर सांगा.
73.
735039.
हां, 7350495170.
बरं, ठीक आहे.
आपल्याला?
हां, तुमचा बी सांगा.
9764306862.
ठीक.
शिवमल्हार वाघे मंडळ आळंदकर.
आळंदकर.